आमच्या यूट्यूब चॅनलला जॉईन व्हा व ICB न्यूजला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा व बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे आमच्या बातम्या आपल्यापर्यंत सतत पोहोचतील. निपाणी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये विरोधी गटातील नगरसेवकांनी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन शहरातील विविध समस्यांवरती चर्चा केली. यावेळी अधिकाऱ्यांच्या कामामधील दिसणाऱ्या त्रुटी तसेच पाणी समस्या व शहरातील विविध समस्यांबद्दल माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. निपाणी शहरातील अनेक विभागात अद्यापही पाणी मिळत नाही आणि 24 तास पाणी योजनेच्या उद्घाटनाच्या घाई गडबडी, नगरोत्थानाचे काम, शहरातील स्वच्छता यावरून आज विरोधी गटाच्या नगरसेवकांनी आयुक्तांसह अधिकारी वर्गाला धारेवर धरले. मागील वेळी मंजूर झालेली कामे का थांबविण्यात येत आहेत, तसेच काही काम अपूर्ण असताना त्यांच्या उद्घाटनाची गडबड का सुरू आहे, असे प्रश्न यावेळी विचारण्यात आले. निपाणी शहरातील सर्व विभागाला पाणी पुरवठा करा. निपाणी शहराचे ग्रामदैवत हजरत पिरानो पीर दर्गा उर्सासाठी रस्ते, पाणी, वीज या सुविधांचा तत्काळ पुरवठा करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा विलास गाडीवड्डर व नगरसेवकांनी दिला आहे. विरोधी गटाच्या नगरसेवकांनी आज नगरपालिकेच्या सभागृहात आयुक्त दीपक हरदी, अभियंत्या विद्याभारती दंडगी व पाणीपुरवठा, आरोग्य विभाग व इतर विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन शहरातील समस्यांवर चर्चा केली. यामध्ये अनेक त्रुटी दिसून आल्याने नगरसेवकांनी संताप व्यक्त केला आहे. बैठकीच्या वेळीच बादल प्लॉट येथील नागरिकांनी पाणी समस्येला त्रासून आत्मदहनाचा इशारा दिला. निपाणीतील हायटेक विभागात मोठ्या प्रमाणात पाणी जात असून ते बंद करून इतर विभागात पाणी शुद्धीकरण पुरवठा करण्याची मागणी विलास गाडीवड्डर व सहकाऱ्यांनी केली आहे. यावेळी पाणी समस्येबरोबरच नगरोत्थानाच्या अपूर्ण कामाबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. तसेच वॉर्ड नंबर 1, 2, 10, 11, 12, 13, 14, 15 मधील गटारींचे काम व इतर वॉर्डमधील शौचालयाची कामे अपूर्ण असून ते पूर्ण करण्याची मागणी यावेळी केली. नगरोत्थानाचे 33 कोटीचे अपूर्ण काम फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्यास यावेळी सांगण्यात आले. यावेळी झालेल्या चर्चेने शहरातील समस्या ऐरणीवर आल्या असून या समस्येकडे अधिकारी डोकावूनही पाहत नसल्याची तक्रार विलास गाडीवड्डर व सहकाऱ्यांकडून करण्यात आली आहे.
बोरची पाईपलाईन घालण्यासाठी.
नंतर कसं करणार साहेब?
कसं करणार हो? आता व्हायलाय सहजासहजी एवढं पब्लिक. आम्ही तुम्हाला हाय थोडे घाला राहिलेले, आम्ही आणून देतो म्हणून सांगायला ना तुम्हाला. पब्लिक तयार आहे हो.
ಅವಂದು ಹೆಸರು ತಗೋರಿ ಸರ್.
किती किती मीटर लागते सांगा आम्हाला, तेवढे मीटर आम्ही आणून देतो. तो राहून दे नगरसेवक, काय करायचं राहून दे.
त्याचं बी नाव घ्या.
आमच्या ह्याच्यात नाही आहे.
बरसकोट राहून हायटेक अजून लेआउट डेव्हलपच नाही, तिकडं पाणी द्यायचा इंटरेस्ट कुणाचा आहे?
अण्णा ती लाईन जोडली आहे.
मग तिथं वॉल बसून कट करायचं होते पाणी.
त्यांना वाल बसवा म्हणल्यानंतर तिने काय म्हणतात, आमच्याकडे नाही, तुमच्याकडे त्यांच्या कित्तूराच्यात आहे ती लाईन.
त्यांनी म्हणजे कोण? हा?
जैनवाल्यांनी
एक एक मिनिट. त्यांनी म्हणजे कोण, नाव सांगा किंवा कित्तूर. मग ते नेमकडे वाल येतील पा प्रकाश आहे.
ಸರ್, ವಾಲ್ ಐತ್ರಿ.
ಮತ್ತೆ ಹಾಕಿ ಬಿಡ್ರಿ.
ನಮ್ ಸ್ಕೋಪ್ ಒಳಗೆ ಇಲ್ಲ ಸರ್ ಅದು.
ಹಾ?
ನಮ್ ಸ್ಕೋಪ್ ಒಳಗೆ.
ಏ 20 ರೂಪಾಯಿ ಬಿಲ್ ಮಾಡಿ ಹಾಕಾಕಿರೋ ಒಂದು ವಾಲ್ ಹಾಕ್ಬಿಡ್ರಿ.
ಅದನ್ನ ನಾವು
ನೀರು ಮತ್ತೆ 24 ಲೀಟರ್ ಖಾಲಿ ಆಗಾಕತ್ತಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಹೈಟೆಕ್ ಹೋಗಾಕತ್ತೈತಿ ನೀರ.
ಇಲ್ಲ, ಹೈಟೆಕ್ ಸರ್, ಹೈಟೆಕ್ ಹೊಂಟಿಲ್ರಿ. ಹೈಟೆಕ್ ವಾಲಿಗೆ 20 ಲ್ಯಾಕ್.
ಹೈಟೆಕ್ ಮತ್ತೆ ಲೀಕೇಜ್ ಅಂತ ನೋಡ್ರಿ ಹಳದಾಗ.
ಅದ 4 ಲ್ಯಾಕ್ ಟ್ಯಾಂಕ್ ಕನೆಕ್ಷನ್ ಐತಿ ಸರ್ ಅದು.
ಬರೀ 20 ನೀವು ವಾಲ್ ಹಾಕೋರಿದ್ದೀರಿಲ್ಲ?
ಏ, ಹಾಕ್ತೀವಿ ಸರ್ ವಾಲ್.
ಇವತ್ತು ಹಾಕ್ಬೇಕದ.
ಹಾಕ್ತೀವಿ, ಇವತ್ತು ಹಾಕ್ತೀವಿ ಸರ್. ಅದು ವೇರಿಯೇಷನ್ ನಮ್ದು ಅಪ್ರೂವ್ ಸಂಬಂಧ ನಾವು ಕಾಯ್ತೀವಿ.
ನೀವು ವೇರಿಯೇಷನ್ ಒಂದ್ ವಾಲ್ ಸಲ ಎಲ್ಲ ಇಟ್ಟು ಮಾಡಿದ್ರೆ ಒಂದು ವಾಲ್ ಸಲ ವೇರಿಯೇಷನ್ ಇವತ್ತು ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಹಾ?
ಮಾಡ್ತೀವಿ ಸರ್, ಅದು ಮಾಡ್ತೀವಿ.
ಯಾರು ವಾಲ್ ನೀವು ಆಫೀಸ್ ಕುಲುಪ್ घालतो उद्या.
ಸರ್, ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದ್ ಹೆಂಗ್ರಿ, ಈಗ ವಾಲ್ ಕುಣ್ಸಿದ್ರು ನಾಳೆ ಯಾಕೆ ನೀರು ಕುಣ್ಸಿರಿ, ಯಾಕೆ ಕುಣ್ಸಿರಿ, ಹಿಂಗೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್.
ಯಾರ? ಇವತ್ತಿನ ಗಲಾಟೆ ಇದನ್ನ ಹೇಳ್ಬಿಟ್ರ ಪೇಪರ್ಗೆ ನಾಳೆ ಸುದ್ದಿ ಬರ್ತದೆ, ಹಾಕಿ ತಗೊಂಡು ಕೊಟ್ಟು ಬಿಡ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ. ಯಾರಿದಾರ ನಿಮ್ ಇಂಜಿನಿಯರ್ ಚಲವಾದಿ ಎಲ್ಲಿದಾರ?
ಅದು ಒಂದೇ ಸರ್, ಅದು ಏನು ನಮ್ಮ ಇದ್ರಾಗೆಲ್ಲ ನೀವು ಹೇಳಿದ ಮೇಲೆ.
ಮತ್ತೆ ಹಾಕಲ್ಲ ಒಂದು ವಾಲ್ ಎಷ್ಟು ನನಗೆ 10,000 ರೂಪಾಯಿ ಕೆಲಸ ಐತಿ.
ಹಾಕಿ ಮಾಡ್ತೀವಿ ಸರ್.
ಮತ್ತೆ 10,000 ಸಲುವಾಗಿ 20 ಲಕ್ಷ ಲೀಟರ್ ನೀರೆಲ್ಲ ವಾಯ ಹೋಗ್ತಾ ಇದೆಯಲ್ಲ.
ಇಲ್ಲಿ 20 ಲಕ್ಷ ಅದಕ್ಕಿಲ್ಲ ಸರ್, 20.
4 ಲಕ್ಷ ಐತಿ. ಆದ್ರ ಅದು ಒಟ್ಟು ಎಲ್ಲಿಂದ ನಮ್ದ ನೀರ್ ಐತಿ, ಜವಾಹರ್ ವಾಟರ್ ವರ್ಕ್ಸ್ ನೀರ್ ಐತಿ. ಲೀಕೇಜ್ ಐತಂತ ನೋಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ. ರೋಜ್ द्यायचं बरोबर आहे की नाही? हा, मग आता रोज द्यायचं म्हटलं तर गावातलं पण पाणी चालू पाहिजे का नको?
ಬಲ್ಕ್ ವಾಟರ್ ಸಮಸ್ಯೆ.
ಬಲ್ಕ್ ವಾಟರ್ ಸಮಸ್ಯೆ ಬಗೆಹರಿಸ್ಬೇಕು, ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
जोपर्यंत
तुम्ही पाणी तुम्हाला पाहिजे, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे तर सांगा की मग ते निर्णय घेऊया.
ಈಗ ಹೊಸ WTP ಚಾಲೂ ಅದೇನು ಸಪರೇಟ್ TC.
लावून द्या ना.
हा, ಎಟ್ಟು ಬೇಟ ಇನ್ನೂ ಚಾಲು ಹೋಗೋದಾವ? ಇನ್ನು ಎರಡು ಚಾಲು ಹೋಗೋದ. ಮತ್ತ ಆ ಚಾಲು ಆಗೋಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಗಡಬಡಿ ಯಾಕೆ ಮಾಡಕ್ ಹೋಗಿದ್ರಿ?
15 दिवसाच्या अगोदर काढून दिले म्हणे की
त्याला पाईप घालायला पाहिजे फिल्टरला नवीन.
त्यांनी काय केलं माहितीये काय, तिथं पाणी फिल्टर मिशनचं मीडिया चालू करायच्या अगोदर पुढचंच पाणी चालू केलं, मग फिल्टरचं पाणी कमी पडायला की आता.
ಇಲ್ಲ ಸರ್, ಈಗ ಅದು ನಾಲ್ಕು ಬೆಡ್ ಚಾಲೂ ಮಾಡ್ಬೋದು ಸರ್, ಅದೇನಿಲ್ಲ.
ಮಾಡಬಹುದು ಅಂತ ಮತ್ತೆ ಬೇಡ ಅಂತಾರೆ ಕಮಿಷನರ್ ಹೇಳಿದಾರ, ನಾ ಹೇಳಿದಾರೆ, ಏನ್ ಯಾರ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಹೇಳಿದಾರ ಏನವ. ಮग ತಾಪೀचं कामच ह्यांना दिलंय की नाही?
तेच आता तुम्हाला व्हाल सांगितलं की नाही उदाहरण.
मग ते तेवढं करून घ्यायला काय अडचण आहे तुम्हाला? बरं, हे कवा समस्या आली तुम्हाला? आता चालू करताना समस्या आली ना?
होय.
काय याच्यापूर्वी होती?
त्याच्या अगोदर पण सांगत आले ते.
सांगत आले, पण समस्या आज आली आहे की नाही ती?
होय.
आता आम्हाला समजायला की बाबा ते मोरी ओव्हरफ्लो होत्या.
होय.
म्हणजे मोरी ओव्हरफ्लो होऊन याच्यासाठी पाईप मोठी करून घ्यायला पाहिजे.
आणि त्या वाळू
किती? एक 50 मीटर आहे.
हा.
नाही नाही, मला वाटतंय 50 मीटर पण नाही.
नाही, 50 मीटर नाही, पाईप किती आहे? 10 फूट म्हणजे लई झालं.
मग 10 फूट पाईप बदलायला तुम्हाला येणार तिथं या सर.
MS मध्ये पाईप आणा.
हा,
मोठी MS मध्ये पाईप आहे लोखंडी.
मग ते 10 फुटाचे पाईप चेंज करायला ना.
परंतु त्याला होल तरी मारून करून द्यायला पाहिजे नाही. आमच्या स्कोप मध्ये नाही म्हणतात ते हे व्हायचं तर.
म्हणजे आम्ही दंगा करायला पाहिजे, त्याशिवाय होणार नाही ते.
अहो, ते का करणार विचारा की.
याक मारता येईल रे. त्यांनी आमच्या नाही म्हणतात हो, त्यांच्याकडे जेवढे आयटम आहेत तेवढेच त्यांनी केलेत नाही.
फिल्टरचं पाणी देणार.
ನಮ್ದು ಇದ್ರದ ಟೈಮ್ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಮುಗ್ದ ಸರ್. ವೇರಿಯೇಷನ್ ನಮ್ಮದು ಇನ್ನು ಯಾವುದೂ ಅಪ್ರೂವ್ ಆಗೋಲ್ಲ ಸರ್. ಅದಕ್ಕಾಗಿ ನಿಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ಇನ್ನೇನು ಇದು ಮಾಡಕ್ಕಲ್ಲ.
ते ONM ನೀವು ಮಾಡಲ್ಲ, ONM ನಿಮ್ಗೆ ಮಾಡಕ್ಕೆ ಏನ್ ಅಡಚಣೆ ಐತಿ?
ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಅದನ್ನು ಮಾಡಕ್ ಹೋಗಿಲ್ಲ ಸರ್.
ಸರ್, ಈಗ ಹಳೇದೆಲ್ಲ ವೇರಿಯೇಷನ್ ಏನೋ ಪೆಂಡಿಂಗ್ ಐತೆ ಸರ್.
ತಡ್ರಿ ಈಗ, ತಡ್ರಿ ನೀವು ತಡ್ರಿ. ಹಾ, ಏ ಇರುವತ್ರಿಪ್ಪ, ONM ಈಗ ನಿಮ್ ಕಡೆ ಐತಿಲ್ಲ, ಬಿಲ್ ಹಾಕ್ರಲ್ಲ,
ಹಾಂ, ಅವ್ರು ಚಿತ್ರಕಾರ ಸರ್ ಹೇಳಿದಾರೆ ಸರ್, ಅದು ಏನೇನು ಐತೆ ಅದೆಲ್ಲ ಎಕ್ಸ್ಟೆಂಡ್ ಮಾಡಂತ.
ಮತ್ತೆ ಯಾಕೆ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ?
ಅದು ಚಿತ್ರಕಾರ ಸರ್ ಇದು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು ಸರ್. ಅದು
ಏ ಕರ್ಸ್ರಿ ಅವನು ಚಿತ್ರಗಾರ ಇಲ್ಲ ಕತಿ ಹೇಳ್ತಾನವ.
ಎಲ್ಲಿದ್ದಾನೆ ಚಿತ್ರಗಾರ?
ಅವರು ಬೆಳಗಾವ್ದವ್ರು.
ಬೆಳಗಾವ್ ನಾ ಅಣ್ಣ.
ಫೋನ್ ಹಚ್ಕೊಡ್ರಿ ಈ ಕಡೆ, ಫೋನ್ ಹಚ್ಕೊಡ್ರಿ.
ಮೊನ್ನೆ ಮತ್ತೆ ಏನು ಹೇಳಿದ್ನ
म्युन्सिपल फंड आहे, मग म्युन्सिपाल्टी तर नगराध्यक्ष नाही आहे, सभागृह अस्तित्वात नाही आहे. मग आता तुम्ही जे मंजूर कामं आहेत, जे वर्कआउट आम्ही आता दिलेत, ते कामं चालू का करणार सर? कोणाची वाट बघायला तुम्ही?
ಚಾಲೂ ಮಾಡಕ್ ಹೇಳಿ ಸರ್.
आणि उद्घाटन केलं तर तुम्हाला आम्ही सोडणारच नाही. नाही, मी काय सांगू का, मी हे सक्तीनं सांगायला लागलो तुम्हाला. आता लाज वाटली पाहिजे. नुसतं उद्घाटन करायला समस्यावर तुमचं लक्ष नाही कुणाचं पण. समस्या तुम्ही बघणं झालायसा, उद्घाटन करत फिरायलायसा, काय तर जीवाला वाटायला पाहिजे. तुमचा अधिकारच काय आहे? तुम्ही केलेलं काम आहे ते, आम्ही असताना केलेलं काम आहे ते. आज उद्याच्या उद्या काम चालू करायला सांगा तुम्ही. कोण उद्घाटन करायला थांबवा सांगितलं, काम चालू केलेलं बंद काय केला आपण? याचा अर्थ काय? जेव्हा नवीन तुम्ही मंजूर करून आणा आणि मग उद्घाटन करून घ्या,
तिथं जायला जागा नाही तिथं आता. आणि आज आणि वाढल्या तिथं आणि काम चालू केलं तिथं.
नाहीतर या मला हिंमत असेल तर सभागृहात बसूया आणि चर्चा करूया इथं. तुम्ही हे बघा, कोणाचं तर ऐकून काम करत असेल तर ते बरोबर होणार नाही. उद्याच्या उद्या सगळी कामं चालू व्हायला पाहिजे आणि बिन उद्घाटनचं त्यांना काय अधिकार आहे नगरपालिकेच्या कामाचं उद्घाटन करायचं? हा,
ಮುಂಜಾನೆ ಕೇಳಿಲ್ಲ.
ಇಲ್ಲ, ನೀವು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ರ ಅಂದ್ರೆ ಬಿಡಂಗಿಲ್ಲ, ಇಲ್ಲೇ ಕುಂಡಿರ್ತೇನೆ ಬಾಗ್ಲಾಗಿಲ್ಲ, ಇಲ್ಲ ನಿಮ್ ಚೇಂಬರ್ನಾಗ ಕೂತ್ ಬಿಡ್ತೇನೆ. ಏನ್ ಸಂಬಂಧ ಐತೆ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡೋದು ಇವ್ರ? आम्ही त्याच्यामध्ये पदावर असताना उद्घाटन केलं नाही कुठलं काम. महत्वाचं काय तर एखादं असलं ठीक आहे की रोज उठून उद्घाटन करत फिरतात.
आठवडाचा प्रोग्राम झाला, काम स्टार्ट झाल्यावर आठवडा उद्घाटन.
आणि एवढंच हाऊस असेल तर मग तिथं जाऊन नारळ फोडत बसा म्हणा.
नवीन करून आणा म्हणा की मंजूर. काम सुरू व्हायच्या अगोदर उद्घाटन हो. 8 दिवस झाला आता काम चालू, खड्डे खड्डे
चालू केलेलं काम बंद करायला लावायला म्हटल्यानंतर चालू माड सर, मग उद्घाटन ಮಾಡೋದಿಲ್ಲ.
ಮಾಡಿಸ್ಬೇಕು.
मग ನೀವು ಯಾರು ಹೋದ್ರೆ ನಾವು ನಿಮ್ಗೆ ಹೇಳಂಗಿಲ್ಲ ಅಂತೀರಿ ನೀವು. ನಮ್ಮದು ಅದೇ ಅಷ್ಟು ಅಧಿಕಾರ ಐತೆ.
नाही, आज सटवाई रोड रहदारी वाढले तिथं उद्घाटन करताय.
तेच नाही नाही, सटवाई रोड पण करायला पाहिजेच. आता सटवाई रोडवरच मी बोलतो, 2 मिनिटं जरासं थांबा, मग जरा ऐकून जावा, ते मी बोलतो जरा.
आमचं मॅडम हे घ्या,
सोड.
हॅलो, झालं की फोन करू.
हे असे बोलतात बघा, त्यांना सांगा कसे बोलायचे पब्लिकशी.
17 वर्षेच्या नंतर सटवाई रोडचं काम सुरू झालंय म्हणून, पण गेल्या 6 वर्षे आमदार आमदार नव्हत्या.
गेल्या 6 वर्षामध्ये आमदारांना तो सटवाई रोड झालेला दिसलं नाही, व्हायचा हे दिसलं नाही. आम्ही नगरपालिकेवाली आता ते मंजूर करून काम करत असताना ती गेल्या 17 वर्षाचं पांग फुटलं म्हणा आमदारांच्या प्रयत्नानं. कुठं प्रयत्न करायला गेले ते आमदार? ते सभागृह सुरू होऊन ते तिथं आमने सामने बसू ते विचारतो त्यांना.
ರೀ. ಬಟ್ ಆಲ್ರೆಡಿ MB ಜಾಕೋದಿಂದ ಲೈನ್ ಐತಿರಲ್ಲ ರೈಸಿಂಗ್ ಮೇನ್ ರೀ, ಅದು ಕಂಟಿನ್ಯೂ ಚಾಲೂ ಇರ್ತೈತ್ರಿ. ಏನೋ ಜಾಕೋ ಲೈನ್ ಹೋದ್ರೆ ಅಷ್ಟೇ ಬಂದ್ ಇರ್ತೈತ್ರಿ. ಈ ಸದ್ಯ ರಾ ವಾಟರ್ ಸಂಪ್ ಬಂದ್ ಆ ಪಂಪ್ ಚಾಲೂ ಮಾಡ್ಬೇಕಂದ್ರೆ TC ಬೇಕು ಸರ್ ಇಲ್ಲಿ. ಯಾಕಂದ್ರೆ 15 HP ಐತ್ರಿ. ಈಗ 75 95 HP ಎರಡು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ರೆ, ಇದನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ರೆ ಅಲ್ಲಿ TC ಉಳಿದ ಹಂಗೆ ಸರ್.
ಇದು ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತೈತಿಲ್, ಇದು ಗೊತ್ತೈತಿಲ್ ಬೇಕಂತ, ಇದು ಗೊತ್ತೈತಿಲ್ರಿ.
ಯಾವ್ದ್ರಿ? ಹಾಂ, ಯಾವ್ದು? ಹೌದ್ರಿ. ಹಾಂ, ಇದು TCದ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಐತಿಲ್ಲ ಸರ್, TCದ ಬರ್ಬೇಕ್ರಿ. ಆಮೇಲೆ ಈಗ ರೈಸಿಂಗ್ ಮೇನಿಗೆ ಕಂಟಿನ್ಯೂ ಚಾಲೂ ಐತೆ ಸರ್.
ನಾ ಏನ್ ಕೇಳಾಗದನ ಅಂತ ಅರ್ಥ ಗೊತ್ತ. ಇದನ್ನ TC ಅಲ್ಲಿ ಹೊಸಾದ ಕುನ್ಸುಷವಾದ ಸಿಸ್ಟಮ್ ಚಾಲು ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಗೊತ್ತೈತಿಲ್ಲ.
ಹೌದಾ ಸರ್?
ಮತ್ತ ಅದು ಗೊತ್ತ, ಮತ್ತೆ ಏತ್ ಅಂತಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಅದನ್ನ ಮೊದಲು ಮಾಡ್ಕೋಬೇಕಾಗಿತ್ಲ.
ಅದು ನಮಗಿಲ್ಲ ಸರ್ ಟೆಂಡರ್.
ಪಾಟಿ ಮ್ಯಾಗ ಪಾನಿ ಫಿಲ್ಟರ್ ತಯಾರು ನೈತಿತ್ತ आणि पुढे उगाच टाकीचं उद्घाटन केलं तर काय अर्थ आहे त्याला? साहेब ನೀವು ಹೇಳ್ರಿ, ನೀವು ನೀರಲ್ಲಿ ಫಿಲ್ಟರ್ ನೀರು ತಯಾರಾಗೋಕ್ಕಿಂತ ಮುಂದೆ ಮುಂದೆ ನೀರು ಕೊಡ್ತಾನಂದ್ರೆ ಕಡಿಮೆ ಬೀಳೋದ್ರಲ್ಲ.
ಇಲ್ಲ, ಆಲ್ರೆಡಿ ಅದು ಚಾಲೂನು ಐತ್ರಿ ಈಗ.
ಏ ಮಿಸ್ಟರ್, ನಾ ಏನ್ ಹೇಳದಾನೆ, ನಿಂದ ಸಿಸ್ಟಮ್ ಚಾಲು ಐತಪ್ಪ, TC current ಇಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಪಂಪ್ ಇಲ್ಲ, ಚಾಲು ಇಲ್ಲ, ನೀರ್ ಅದ್ರಾಗಿಂದ ನಮ್ಗೆ ಬೇಕೇನ್ ಬೇಡದ? ಮತ್ತ ಅದ್ರಾಗಿಂದ ನೀರೇ ನಾವ್ ಅಲ್ಲಿ ಫಿಲ್ಟರ್ ನೀರ್ ತಯಾರು ಮಾಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಮುಂದೆ ನೀರ್ ಹೆಂಗ್ ಕೊಡೋರ್ ನಾವು? ನಮ್ಮ ಕಡೆ ಸ್ಟಾಕ್ ಇಲ್ಲ.
ಈಗ ಅದಕ್ಕೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡ್ಯಾರ ಗೊತ್ತೇನು ಸರ್? ಈಗ ಏನು ಹೊಸದು ಫಿಲ್ಟರ್ ಹೊಸತಿಲ್ಲ, ಆ ಫಿಲ್ಟರ್ ಇಂದ ಹಳೇದಕ್ಕೆ ಕನೆಕ್ಷನ್ ಕೊಟ್ಟ ಎರಡೂ ಚಾಲೂ ಇಟ್ಟ ಸರ್ ಕಂಟಿನ್ಯೂ.
ನಮ್ಮ ಹಳೇದಕ್ಕ ಬೇಡ, ನಮ್ದು ಹೊಸಾದ ಕನೆಕ್ಷನ್ ಬೇಕು. ಹೊಸ ಕನೆಕ್ಷನ್ ಕೊಡೋ ಸಲುವಾಗಿ ನಿಮಗೆ ಕೆಲಸ ಕೊಟ್ಟಿದ್ದಿಲ್ಲ,
ಅದ ನಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ಏನೈತಿಲ್ಲ ಸರ್, ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಎಲ್ಲ ಮುಗೈತಿ, ನಮ್ಮ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗೈತಿ.
ಎಲ್ಲ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗೈತಿ. ಯಾರ ಕಡೆ ಉಳಿದೈತಿ ಅದ ಹೇಳು.
ನಮ್ಮ
ಈ जे करायला ते टोटल चुकीचं आहे. निपाणीच्या ह्या लोकशाही याला हे घातक आहे. आणि आता राजू गुंदेशा सांगितलं आज चौकटीमध्ये आहे, निवडणुकीच्या ह्याच्यात मी आश्वासन दिलं ते काम केलं. अरे बाबा, तू निवडूनच अजून निवडणुकीला उभा राहायच्या अगोदर ते आम्ही मंजूर केलेलं आहे.
ते तो उमेदवार तुम्ही पेपरवाल्यानी छापलेला आहे, कधी ते रोड मंजूर झाला आहे, त्याला वर्क ऑर्डर मिळालेले पेपरवाल्यानी छापलेला आहे.
काय त्याच्या मारीला
ते अगोदर गावातले कुठले कुठले वार्ड रस्ते हे केले ते.
दिवस ನೀವು ತಗೊಳ್ಳೋರ ಒಂದ್ ಇಸಿದ್ ನಿರ್ಣಯ ಮಾಡ್ರಂತ ನಾವ್ 6 ತಿಂಗಳೈತಿ ನಿಮ್ಗೆ ಬೆನ್ನತ್ತಿದ್ದೇನೆ.
ಇಲ್ಲಿ ಮೊನ್ನೆ ಕೊಟ್ಟ ಸರ್ ಲೆಟ್ರ
3 ಸ್ಟಾರ್ 5 ಸ್ಟಾರ್ ಅವರು ಹೆಸ್ಕಾಮ್ದವ್ರಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ ತಿಳಿಬೇಕಲ್ಲ. 10 ಅಪ್ರೂವ್ ಮಾಡೋ ಟೈಮ್ಗೆ 3 ಸ್ಟಾರ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಈಗ 5 ಸ್ಟಾರ್ ಹಾಕ್ಬೇಕಂತ ಲೆಟರ್ ಕೊಡ್ತಾರ.
5 ಸ್ಟಾರ್.
ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟು ಈಗ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಅವರ ಮಾಡೋರ ಸರ್, ಗೌರ್ಮೆಂಟ್ದವ್ರು.
ಚುಕಿ आम्ही बलिका भोगावते. ಯಾರ ಗೌರ್ಮೆಂಟ್ದವ್ರು ಮಾಡ್ರಿ.
ಎಲ್ಲಿ
ನನಗೇನ್ ಅನ್ನೋದೈತಿ ಈಗ ತೇನವ ದಿಲೀಪನ, आता आम्ही काय सूचना करूया, बल कुठलं बसायचं ते नंतर एक आयटम वजा करायला येतंय, पण पोल मंजूर आहे ते तर घाला की हो.
ಈಗ ಹೊಸದ
ಎರಡು ಕುಡ್ಸಿ ಐತಲ್ರಿ ಅದು ಆ ಟೆಂಡರ್ ಮ್ಯಾಗೆ.
ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ, ನೀವು ಒಂದ್ ಐಟಮ್ ರದ್ದುಗೊಳಿಸ್ಬೋದ್ರಲ್ಲ ಅದ್ರಾಗ.
ಹಂಗಿದ್ರೆ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ಬೇಕಾಕೈತಿ, ಅದು ಮಂಜೂರು ಕೊಡ್ಬೇಕಲ್ಲ ರೀ ಅದನ್ನ.
ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟು
ನೋಡ್ರಿ, ಒಂದ್ ಐಟಮ್ ಹಾಕೋದಿತ್ತಂದ್ರ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಒಂದ್ ಐಟಮ್ ಬಿಟ್ಟು ಕೊಡೋದಿತ್ತಂದ್ರ ಯಾಕೆ ಈಗ ನೀವು ಎಷ್ಟೋ ಟೆಂಡರ್ ಆಗ್ತಾವ, ಒಂದ್ ಎರಡು ಐಟಮ್ ಬಿಟ್ಟು ಕೊಡಂಗಿಲ್ಲ, ಒಂದ್ ಐಟಮ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಹೊಸದ್ ಹಾಕೊಳಂಗಿಲ್ಲ.
ಅದ್ರಾಗ ಎರಡು ಎರಡು ಐತಲ್ರಿ.
ಯಾರ್ದು ಮಂಜೂರಿ ತಗೋಬೇಕು? ತಗೋರ್ಲ ಮಂಜೂರಿ, ನಾವೆಲ್ಲ ಬೇಡ ಅನ್ನಕದೇವು.
ಅದಕ್ಕೆ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮಮ್ ಅಮೌಂಟ್ ಅದಕ್ಕೆ.
ಐತಿ ಸರ್, ಅಲ್ಲಿಗೆ ಐತಿ ಕಂಬಕ್ಕೆ ಕೆಟ್ಟ ಬಿಡೋದು.
ಫಸ್ಟ್ ನಿಮ್ಗೆ ನಾ ಹೇಳ್ತೇನೆ ಕಿ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮಮ್ ನಿಮ್ ಲೈಟ್ ಇದ್ರೆ ಕೂಡ ನೀವು ಬರ ಅದನ್ನ ಪುನಃ ರೀಟೆಂಡರ್ ಮಾಡಿದ್ರಿ?
ರೀಟೆಂಡರ್ ಮಾಡಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ,
ರದ್ದು ಮಾಡಿರಿ, ಟೆಂಡರ್ ಪ್ರೊಸೆಸ್ ಮಾಡಿದ್ರಿ?
ರದ್ದು ಮಾಡಿದ್ಮ್ಯಾಗ ಹೆಂಗ್ ಟೆಂಡರ್ ಪ್ರೊಸೆಸ್ ಮಾಡ್ತಾರೆ?
ಅಲ್ರಿ, ಬೇರೆ ಹೊಸದ ಇದ್ರ ಪ್ರಕಾರ ಮಾಡ್ರಲ್ಲ.
ಹೊಸದಂದ್ರ ಅದನ್ನ ಡಿವೈಡ್ ಮಾಡ್ಕೋಬೇಕಾಕೈತಿ, ಅದಕ್ಕೆ ಮಂಜೂರು ಕಳ್ಸ್ಬೇಕಾಕೈತಿ. ಇದು ಇಷ್ಟು ಪೋಲುದಷ್ಟ ಬೇರೆ ಮಾಡ್ಕೋಬೇಕು.
ಡಿವೈಡ್ ಏನ್ ಮಾಡೋರ? ಬರೇ ಪೋಲ ಹಾಕ್ರಿ, ಪೋಲ ವೈರ್ ಅಷ್ಟ ಹಾಕ್ರಿ, ಲೈಟ್ ಆಮೇಲೆ ತಗೊಳ್ಳೋಣ. ಟ್ಯೂಬ್ ಲೈಟ್ ಹಾಕ್ರಿ ಅಂತ.
ರೆಸಲ್ಯೂಷನ್ ಬೇಡ್ರಿ.
ರೆಸಲ್ಯೂಷನ್ DC ಅವ್ರು ಮಾಡ್ಲಲ್ರಿ. DC ಅವ್ರು ಏನ್ ಮಾಡಕದಾರ? ರದ್ದುಗೊಳಿಸಿದಾರ. ಇದು ಮುಂದೆ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ಅವ್ರಿಗೆ ಆದೇಶ ಕೇಳ್ರಲ್ಲ, ಅವ್ರು ಕೊಡ್ತಾರ ಆದೇಶ.
ರದ್ದಗೊಳಿಸಂತ ಆದೇಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅವ್ರು.
ಆಯ್ತು, ರದ್ದುಗೊಳಿಸಿದೇವು. ಈ ಅಮೌಂಟ್ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು?
ಹಂಗ ಇಡತ್ ಹೇಳಿದಾರೆ. ನಾವು ಮುಂದಿನ ಆದೇಶ ಆಗುತ್ತಕ್ಕ ಹಂಗ ಇಡತ್ ಹೇಳಿದಾರೆ.
ಒಂದ್ ಬರೀ ಈಗ 3 ಸ್ಟಾರ್ 5 ಸ್ಟಾರ್ DCದ ನಾಳೆ ಮಾಡ್ತೀರಿ?
DC 2 ದಿವಸನಾಗ ರೊಕ್ಕ ತುಂಬ್ತೇವಲ್ರಿ. ಬಾದು ಸರ್
ರೊಕ್ಕ ತುಂಬುತ್ತೇವಲ್ರಿ, ಕೆಲಸ ಯಾವಾಗ ಆಗೋದು?
ಕೆಲಸ ಅವ್ರು ರೊಕ್ಕ ತುಂಬಿಕೊಳ್ಳೆ ಅವ್ರಿಗೆ ಆರ್ಡರ್ ಕೊಡ್ತೀವಿ, ಅವ್ರು ತಗೊಂಡ್ಬರ್ತಾನೆ. ಆರ್ಡರ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ, ತರಕ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನ್ರಿ. ನಾವು ಇದನ್ನ ಲೆಟರ್ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು ಅವ್ರಿಗೆ.
ಪಂಪ್ सगळं तयार आहे, फिल्टर वाळू बिळू टाकलंय सगळं.
ಈಗ ಫಿಲ್ಟರ್ ಚಾಲೂ ಐತ್ರಿ ಈಗ. ಅವಾಗ ಅಂದ್ರೆ ಯಾವಾಗ ಜಾಕೋ ಲೈನ್ ಬಂದ್ ಆಗ್ತೈತಲ್ಲ, ಅವಾಗ ಬಂದ್ ಇರ್ತೈತ್ರಿ.
हा. पण तिथं करंटच नाही, बरोबर आहे ना? हा, मग कमी का पडायला पाणी?
ಚಾಲೂ ಐತಿ ಸರ್.
कमी का पडायला विचारलं हे उत्तर दिलं त्याने.
मग ನೀರು ಕಡಿಮೆ ಯಾಕೆ ಬೀಳ್ತೈತಿ?
हा, स्टेटमेंट आज सकाळ पेपरला आहे बघा, 1 डिसेंबर पासून मीटरच्या प्रमाणे चालू होणार म्हणून. मग 1 तारखेपासून मीटर प्रमाणे सुरू झालं तर आज अजून आमच्याकडे तुमच्याकडे सगळ्यांकडे पाणी कुठं आहे? 3च ठिकाणी गेले 2 वर्ष झालं पाणी आहेच की तिथं. मग रामनगर, अष्टविनायक नगर, सावंत कॉलनी, हुडको कॉलनी, 2 वर्ष झालं तिथं पाणी द्यायला लागलेच की मग. ಮತ್ತೆ ಹೇಳ್ ಇथे तक्रार एक बरं ನೀವು.
ಅದ್ ಹೇಳ್ರಿ ಅವ್ರು, ಮತ್ತೆ ಅವ್ರು
आता मग नगरसेवकां आम्हाला खूळ लागलंय का जैन वाल्यासनी खूळ लागलंय? मग का तुम्हाला उद्घाटन करणार खूळ लागलंय?
श्रीनगर 5 नंबर गेलेली, 6 नंबर गेलेली अजून नाही.
एवढी दुर्दैवाची बाब आहे, माझ्या लोक 50-50 60-60 जण मोर्चे घेऊन आले घरापाशी पाणी नसल्या ठिकाणी.
मग आता ನೀರ್ ಎಲ್ಲ ಹೊಂಟಿದ್ ಹೇಳ್ರಲ್ಲ ನೀವ, बघायला कोण पाहिजे ते पाणी कुठं चालायचे? निपाणी नगरपालिकेचं काम मंजूर असताना आता बंद करून नारळ फोडून चालू करणार तुम्ही? उद्याच्या उद्या सगळी कामं चालू व्हायला पाहिजेत, नाहीतर दारात बसणार आम्ही धरणे आंदोलन करत. आणि हा? का उद्घाटन आहे? लिखित म्हणवते ना, उद्घाटन करणार आहे मी, काम बंद करा म्हणून बघतो त्यांना मी. चालू केलेली कामं बंद करायला त्यांनी, चालू केलेली कामं बंद करून उद्घाटन करणार आहेत आणि बंद करा म्हणे. का बंद करा? ನಾಳಿಂದ ನಾಳೆ ಚಾಲೂ ಆಗ್ಬೇಕು ನೋಡಿ. SFC 14 म्हणून SCP DSP care city Nagarotthana काय मेंबर आहे ते अध्यक्ष नवा नगरपालिकेतले मेंबर, पदसिद्ध मेंबर नव. हा हा, काय नगरपालिकेचा नगराध्यक्ष नव्हते त्यांनी. होऊन दे सभागृह चालू, त्यावेळेला सांगतो त्यांना. ನಾಳಿಂದ ನಾಳೆ ಚಾಲೂ ಆಗ್ಬೇಕು ನೋಡ್ರಿ. हा प्रॉमिस मग ಯಾಕೆ ಪೆಂಡಿಂಗ್ ಯಾಕೆ ಇಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ನೀವು?
ಪೆಂಡಿಂಗ್.
ಈಗ ಬಂದ್ ಯಾಕೆ ಮಾಡಕ್ ಹೇಳಕತ್ತೀರಿ? 4 दिवसात हे काम ಇದಾಗಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಮತ್ತೆ ನಾವು ಬಾಗಲ ಕುಂಡ್ರವ್ರು.
या बैठकीस नगरसेवक, माजी नगराध्यक्ष व आयुक्त तसेच पाणी पुरवठा विभाग, आरोग्य विभाग व इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते.